स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेत महाविकास आघाडीच्या वतीनं शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला असून शहराला आठ दिवसातून पाणी येतं. या अनुषंगानं आज शहर अभियंता अभय शिरोलीकर आणि बाजीराव कांबळे यांना धारेवर धरण्यात आलं. आठ दिवसामध्ये पाणी सुरळीत सोडलं नाही तर येणाऱ्या गुरुवारी महापालिकेवर मोर्चा काढून आयुक्त, उपायुक्त, अभियंता यांच्या दालनाला आणि महापालिकेला टाळं ठोकू असा इशारा देण्यात आलाय. देशामध्ये इचलकरंजी शहर वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो, पण याच वस्त्रनगरीची गेल्या कित्येक वर्षांपासून पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. नगरपालिका असताना शहराला आठ दिवसातून एकदा पाणी येत होतं. आता महानगरपालिका झाल्यापासून सुद्धा आठ दिवसातून पाणी येतंय. कित्येक कोटींचं टेंडर भरून पाईपलाईन बदलण्याचं काम वारंवार होतं, पण पाणी काही शहराला येत नाही. या अनुषंगानंच महाविकास आघाडीच्या वतीनं आज शहर अभियंत्यांना धारेवर धरण्यात आलं. शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. दोन तीन दिवसातून पाणी कधी सोडणार असा सवाल माजी नगरसेवक शशांक बावस्कर यांनी तसंच माजी नगरसेवक सागर चाळके यांनी व्यक्त करत अभियंता आणि बाजीराव कांबळे यांना धारेवर धरलं. आव्हाडेंनी आजपर्यंत जे काही आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण केली नाहीत. त्यांच्या नादाला तुम्ही लागू नका, तुमचं काम तुम्ही करा. येणाऱ्या आठ दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर येणाऱ्या गुरुवारी महानगरपालिकेवर हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढून आयुक्त, उपायुक्त आणि अभियंता यांच्या दालनाला कुलूप घालण्याचा इशारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलाय. माजी आमदारांनी नुसतं आश्वासन दिले, आता त्यांचे पुत्र आमदार आहेत, ते नुसता बैठकावर बैठका घेतात पण काम काही करत नाहीत अशी टीका माजी नगरसेवक सागर चाळके यांनी केली आहे. आव्हाडे यांच्या नादाला लागू नका, तुमची कामं तुम्ही करा असा सल्लाही सागर चाळके यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. नागरिकांकडून तीनशे पासष्ट दिवसांची पाणीपट्टी घेता, पण वर्षातून पन्नास दिवस पाणी देता का? सर्वसामान्य नागरिकांवर हा अन्याय आहे. त्यामुळे येणाऱ्या गुरुवारी मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढून महापालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलाय. यावेळी शशांक बावस्कर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, बाबासाहेब कोतवाल, मलकारी लवटे, अब्राहिम आवळे आदी जण उपस्थित होते.
जो डिस्ट्रीब्युशनमधले जे काही लॅक्युनज आहेत ते आपण क्लिअर केलेले आहेत. आता इथून पुढे तीन दिवसानंतर दोन दिवस आड आपण भाग पाण्याला सगळे रेग्युलर पाणी करणार आहे.
कधीपासून?
इथून पुढे तीन दिवसानंतर
जर झालं नाही तर, ह्या पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही तर पुढच्याला सगळ्याच इथं कोंडून घालणार दिवसभर. आता फक्त आम्ही एक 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 दहा पंधरा जणच आम्ही आलोय.
ती वेळ साहेब येणार नाही.
पुढच्या वेळेला एक पाचशे हजार लोक सगळे भागातले गोळा करून आम्ही आणणार, लक्षात ठेवा. ते ठरवून.